कोण होणार 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा मानकरी? नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण हरिद्वार, उत्तराखंड येथे सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या होणाऱ्या दोन्ही फायनलच्या सामन्यांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, महिला गटातील फायनलचा सामना बलाढ्य अशा हिमाचल प्रदेश व हरियाणा या दोन संघांमध्ये 2 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी होणार आहे. तर पुरुष गटाचा फायनलचा सामना चंदीगड विरुद्ध उत्तर प्रदेश अशा दोन तगड्या संघांमध्ये 2 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता होणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा अंतिम विजेता कोणता संघ ठरेल? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.